अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या वतीने आज दुपारी नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या अध्यक्षा कॉम्रेड पी तानिया, महासचिव कॉम्रेड अशोक घायाळे यांनी पत्रकारांना संबोधित करताना असे म्हटले आहे की, अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय अधिवेशन दिनांक 21, 22 आणि 23 मार्च रोजी नांदेड येथे आयोजित करण्यात आले आहे. सदरच्या या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये एकूण 13 बाबींवर हे राष्ट्रीय अधिवेशन घेत असल्याचे अखिल भारतीय किसान मजदूर सभेचे महासचिव कॉम्रेड अशोक घायाळे यांनी आज सोमवारी दुपारी 1:45 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत कॉम्रेड अशोक घायाळे.
मजदूर सभेचं जे प्रायोजित अधिवेशन आहे, महाअधिवेशन, या अधिवेशनामध्ये विशेष करून जमीन ही शेतकऱ्यांची शेतकऱ्यापाशीच असली पाहिजे आणि शेतीवर प्रत्यक्ष राबणारा शेतकरी कसेल त्याची जमीन, त्याच्या वाट्याला जमीन मिळायला पाहिजे. देशामध्ये समाजवादी राजकारणाची पिछेहाट होत असल्यानं काँग्रेस, बीजेपी हे एकाच धोरणाच्या दोन्ही बाजू आहेत. सेक्युलर आणि धार्मिक आंतरविरोध सांगत असले तरी खाजगीकरणाचा अजेंडा दोघाचा एक आहे, भांडवलशाहीला पोसण्याचा अजेंडा दोघाचा एक आहे आणि ते देशातल्या आम जनतेला जमिनीच्या हक्कापासून वंचित करत आहेत, रोजगाराच्या हक्कापासून वंचित करत आहेत. देशातल्या जनतेच्या मूलभूत प्रश्नावर त्यांनी बेदखल केलेली आहे. उपभोगवादी समाजासाठी, भांडवलशाहीच्या प्रगतीसाठी संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था भांडवलशाहीच्या केंद्राभोवती फिरत आहे आणि अखिल भारतीय किसान मजदूर सभा वर्ग आधारावर, ना जात आधारावर ना धर्म आधारावर, वर्ग आधारावर या ठिकाणी शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, कामगारांच्या सहकार्याने वर्ग संघर्ष विकसित करून नवलोकशाहीवादी क्रांतीसाठी या अधिवेशनाच्या निमित्ताने आम्ही जनतेचा संघर्ष विकसित करण्याचा आमचा संकल्प आहे. 20, 22, 23 मार्च, 21 तारखेला रॅली आणि महासभा असेल.
22 आणि 23 तारखेला प्रतिनिधी सभा 2 दिवसाच्या आयोजित केलेल्या आहेत. 23 तारखेला नवीन राष्ट्रीय कार्यकारिणीची घोषणा आम्ही करू शकतो. स्थिती राष्ट्रीय अध्यक्ष पी तानी आहेत. आम्ही अजून लोकांना नियोजित करालोत, पण त्यानंतरच्या दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही नक्कीच फायनल झाल्यानंतर तुम्हाला सांगू सर, विनंती आहे आमची.
अंदाजे?
कमीत कमी 25,000ची रॅली असेल. प्रत्येक राज्याला एक छोटा छोटा कोटा दिलेला आहे. पूर्ण देशातून लोक येणार आहेत आणि जास्तीच्या लोक जमवणे हा आमचा हेतू नाही, लोकांचा संघर्ष विकसित करणे हा आमचा हेतू आहे. अधिवेशनाचे ठिकाण नवा मोंढा जाहीर सभेचा असेल आणि प्रतिनिधी सभा आमचा जे हॉल जे फिक्स होईल ते 1-2 दिवसामध्ये फायनल होईल सर. आमची चालू आहे, म्हणजे कुठं आम्हाला सुटेबल वाटेल ते चालू आहे. पण मार्केट यार्ड हे कंपल्सरी आहे.
ओके.